नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता बऱ्याच दिवसानंतर आपण गावी चाललो आहे. तर आता आपण थेट आपल्या घरून वसईवरून चाललो आहे गावी आणि बघूया गोवा हायवे चांगला आहे की नाही, आणि किंवा गावाला सुद्धा पाऊस पडतो की नाही. मुंबईला तर पाऊस पडत नाही आणि पडला तर क्वचित थोडाफार पाऊस पडतोय. त्यामुळे बघूया गावाला पाऊस आहे की नाही आणि गावचं वातावरण कसं आहे ते तुम्हाला दाखवतो मी आज. चला तर मग जाऊया आता. आता आपण आहोत घोडबंदर रोडला, सॉरी घोडबंदर रोडला नाही, आता आपण आहोत वसईच्या रोडला. आता वसईवरून आपण जाणार घोडबंदर करत करत. मुंबई गोवा गुजरात हायवे बघा कसा मस्त झाला आहे आता एकदम. आणि तेवढेच चांगले ॲक्सिडेंटसुद्धा इथे होतात, कारण की सिमेंटचा रस्ता बनवल्यामुळे गाड्या हे टायर फुटणे किंवा गाडी गरम होणे हे प्रकार होतच असतात. आणि इथे बघाय तर कंटेनर्स मोठे मोठे लोडिंग गाड्या खूप चालत असतात, त्याच्यामुळे इकडे सारखं काय ना काहीतरी होतच असतं. हे बघा रस्त्याची हालत बघा काय झालं इथे घोडबंदर रोडला. आता आपण विचार करतोय की मुंबईच्या साईडून जायचं की ठाण्या साईडून जायचं, बोरिवलीवरून जायचं की ठाण्यावरून जायचं, कारण की आपण पहिले चेक करणार गुगलवरती कुठे ट्रॅफिक आहे आणि कुठे रस्ता खाली आहे किंवा कुठून जास्त वेळ दाखवत आहे. कारण की एकदा काय घोडबंदरला फसलो की तुम्हाला माहिती आहे घोडबंदरची ट्रॅफिक कशी असते ते. त्यामुळे आपण विचार करतो की मुंबईवरून जाऊया म्हणजे बोरिवली साईडने जाऊया की ठाण्या साईडून जाऊया. तर आपण त्यासाठी गुगल चेक करणार आहोत, त्यानंतर आपण पुढचा प्रवास करणार आहोत. मित्रांनो आता आपण ठाण्याच्या साईडला जातो, कारण की आपण गुगलला चेक केलं तर ठाण्याच्या साईडला ट्रॅफिक कमी दाखवते आणि बोरिवली साईडला अंधेरी साईडला जरा ट्रॅफिक जास्त दाखवते. त्यामुळे आपण ठाण्याच्या साईडने जायचा निर्णय घेतला, म्हणजे घोडबंदर रोडने जायचा निर्णय घेतला आहे. पण हे बघा घोडबंदर रोडचे खड्डे बघा जरा, म्हणजे प्रशासन प्रशासन काय करते ते बघा. हे खड्डे रोडचा निकृष्ट दर्जा दर्शवते बघा, कारण की हे खड्डे हे नेहमीच आहे, दर पावसाळ्यात इथे खड्डे असतातच. आणि छोट्या गाड्यांची यायला जायला खूप हालत बेकार होते छोट्या गाड्यांना इथे. मित्रांनो आता आपण घोडबंदर रोडला लेफ्ट मारलाय आणि हा इथून फाउंटेन वाटेपासून घोडबंदर रोड चालू होतो होतं ठाण्यापर्यंत, आणि त्या रस्त्याने आपण जाणार आहोत. हा नेहमी ह्या रस्त्याची एक खासियत आहे, इथे नेहमी ट्रॅफिक असते, परंतु आज आपल्याला गुगलला आपण चेक केलं तर ट्रॅफिक दाखवलेलं नाही. आणि हे बघा इथे गाडी बंद पडले, तर बघूया आपल्या नशिबात काय आहे, नक्की ट्रॅफिक आहे की नाही. कधी कधी गुगल पण आपल्याला उल्लू बनवतं, तरी पण आपण गुगलच्या भरोश्यावरती चाललोय. बघूया. हे बघा कुठे बंद मोठ्या मोठ्या गाड्या अशा बंद पडलेल्या असतात किंवा हे कंटेनर असे चालत असतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक होते खूप, जे एकदम स्लो चालतात.
आणि ही हालत बघा रस्त्याची. घोडबंदर रोड आहे हा, जो की नेहमी वसई विरार पालघर म्हणजे गुजरात आणि ठाणा मुंबईमधला मेन प्रवासाचा मार्ग आहे. आणि त्याची हालत बघा. बघा आपली फेवरेट गाडी चालली आहे, पोलो पोलो जी टी. घोडबंदर रोडची हालत बघा. नाही, थोडासाच पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये ही हालत आहे. मग विचार करा, राजकारण्यांना लाज वाटली पाहिजे असे रस्ते बनवायला, जेणेकरून ते लोक कधी ह्या रस्त्यातून प्रवासच करत नसतील असं नसेल ना, पण त्यांनाही दिसत असेल बघा इथे गाडी बंद पडली. जर का असे रस्ते असेल तर काय होणार आहे, गाड्यांची हालत खराब होणार आहे ना. हां, आपल्या गाडीचं जर का मेंटेनन्स असे रस्ते असेल ना निघणारच ना. घोडबंदर रोडचे ट्रॅफिक बघा, हे नेहमीचं दृश्य असतं इकडे, काही वेगळं नसतं. ऑफ डे असू दे, वीक डे असू दे किंवा काही असू दे, हे नेहमी दृश्य असतं. ही ट्रॅफिक अशी लांबच्या लांब दोन दोन पाच पाच दहा दहा किलोमीटरच्या लाईन असतात इथे अशा. तरी पण सरकारला हा अजूनही जाग येतच नाही की बाबा रस्ते चांगले बनवावे किंवा काय बनवावं असं, जेणेकरून पर्यायी मार्ग काहीतरी काढावा, असं काहीच नाही. बघा इथे हे दरवर्ष दरवेळेसच आहे. आज आपल्याला घोडबंदर रोड पूर्ण खाली भेटला, पण इथे ठाण्याच्या ब्रिजला थोडासा जाम भेटलाय. कलवा ब्रिजला आलो होता आपण. आता कलव्यावर नंतरला मग आपण तुर्भे रबाळे तुर्भे करत ऐरोली करत पुढे हां प वाशीला जाणार, ठा जुईनगरला, जुईनगरवरून नंतर पनवेलला, पनवेलवरून नंतर माणगाव. संध्याकाळच्या वेळेस यायचं म्हटलं, कुठे जायचं म्हटलं तर असंच असतं मुंबईत किंवा नवी मुंबईत, सगळीकडेच असं. ठाण्यात आपल्याला तुर्भ्याला पण ट्रॅफिक पडली थोडीफार. हे सगळं असं मुंबईत ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. गावी आपलं बरं. हां मित्रांनो, माणगावला पोचलोय आता आणि दहा वाजलेत रात्रीचे. आता माणगावरून राईड मारून आपण आपल्या रोडला जाणार, मसला मसला रोडला जाणार, मसला श्रीवर्धन रोडला. आता आपण अजून एक तास आपल्याला ड्रायव्हिंग करायची आहे. एक तासानंतर आपण पोहोचणार आपल्या गावी. हे बघा, हे हा रस्ता जातो मसला श्रीवर्धनला इकडून. शुभप्रभात. आणि गावचं वातावरण बघा कसं सकाळी पाऊस पडतो मस्त.
सकाळी सकाळी भाकरी खाता, भेंड्याची भाजी आणि भाकरी. सकाळचा नाश्ता आज असतो गावी. गावचं वातावरण वगैरे कसं झालं पावसाळ्यात, मस्त हिरवगार झालं एकदम. पाऊस पडतोय, म्हणजे गावी सतत पाऊस येत जात असतो आणि पण मुंबईला काय अजून पाऊस पडत नाही. आणि गावचं वातावरण बघा एकदम पूर्ण चेंज झालं आहे. जसं मेमध्ये असतं त्याच्या एकदम विरुद्ध झालं हे सगळं. हिरवगार मस्त आजूबाजूला डोंगर एकदम सजले. हे बघा, ही आमची शाळा आहे आणि हा आमचा क्रिकेटचं मैदान. हे बघा टॉप व्ह्यू आहे आपल्या गावचा. मस्त पाऊस पण पडतोय. बघा किती जोरात पाऊस येतो बघा, जर बघा किती जोरात आले.
गावचा पाऊस, गाव गावी बघा पाऊस जोरात आलाय ना, मस्त. असा पाऊस मुंबईला बघायला मिळतच नाही आपल्याला कुठे. थोड्या वेळापूर्वी पाऊस पडत होता इथे आणि आता बघा कसं चकाचक ऊन पडलंय. आमच्या गावामध्ये दोन रस्ते जातात खालच्या वाडीमध्ये जायला. एक रस्ता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला तो, आणि आता हा दुसरा रस्ता आहे जे त्याला आम्ही पायऱ्यांची वाट बोलतो. इकडे पहिला पायऱ्या होत्या, पहिला तो मेन रोड नव्हता तिथे, त्यामुळे ह्या रस्ता जास्त यूज होता. आणि ह्या पायऱ्या आहेत ना, तुम्हाला दाखवतो मी, इथे असतील पायऱ्या अजून. हे कलमाखालची वाट बोलतो ह्याला. इथे कलमाची खूप झाडं होते, आंब्याची झाडं, त्याच्यामुळं त्याला कलमाखालची वाट बोलतो. हा रस्ता सुद्धा गावात जातो इकडून, आणि हा रस्ता जातो ते दुकानामध्ये वर जायचं असं पहिले ह्याच वाटेचा उपयोग व्हायचा. आणि इथे पायऱ्या होत्या, आता सगळ्या पायऱ्या वाहून गेल्यात, पण थोड्याफार तरी पायऱ्या असतीलच. तर मी तुम्हाला दाखवतो ते पायऱ्या. पहिला तर मेन रोडचा जास्त यूज नाही व्हायचा, पहिले ह्याच रस्त्याचा जास्त यूज व्हायचा. आमच्या गावची दुकानं वगैरे खाली मोहल्यामध्ये असल्यामुळे ह्याच रस्त्याचा आम्ही उपयोग करून दुकानावरती वगैरे जायचे. बघा पायऱ्या आहेत अजून, चांगल्या नीट केलेल्या आहेत पायऱ्या. झाडे बघा आजूबाजूला. फेवरेट दुकान आहे, हा किराणाचं दुकान. मित्रांनो आता आपली गाडी निघाली पुन्हा मुंबईच्या दिशेने आणि टाटा बाय बाय, आपल्या गावाला बाय बाय करून आता आपण चाललो आहे आता मुंबईला. तर मित्रांनो आता आपण मुंबईला चाललो आहे आणि आता आपण मुंबई गोवा हायवेवरून न जाताना आपण रोहा मार्गाने चाललो आहे. तर आपण पुढे रोह्याच्या पुढे नंतर मग मुंबई गोवा मार्गाला भेटणार. तर हा रस्ता पाबऱ्याच्या इथून असा पाबरा फाट्यावरून, मसल्याच्या आधी जो पाबरा फाटा आहे तिथून हा रस्ता आहे आणि त्या फाट्यावरून आपण चाललो आहे आता रोहा करून नंतर मग पुढे मुंबई गोवा हायवेला भेटणार. आपण नवीन रस्ता ट्राय करतो यावेळेस. बघा मित्रांनो आता आपण पाबऱ्याला पोचलोय. हा रस्ता असा पाबऱ्यावरून जातो पुढे पुढे आणि तो रोह्याला जातो. रोह्यावर नंतर मग मुंबई गोवा हायवेला मिळतो. पुढे आल्यानंतर एक फाटा लागतो, एक सरळ बाबरे गावात जातो आणि एक लेफ्ट जातो तो आपल्या इकडे रोह्या साईडला.
हा खाडीवरचा ब्रिज आहे इकडे, इथे या बाजूला खाडी आहे आणि हा सर्व रस्ता जातो रोह्याला आणि इकडे मागे गेलो की जातो म्हसळ्याला. बाकी सर्व गावं आहेत मध्ये मध्ये, इकडे सर्व रस्ता लागतो. ब्रिज बघा, ब्रिज कसं मस्त आहे. आणि एक पुढे जाऊन नंतर एक राईट येतो, तो राईट रोह्याला जातो आणि मला वाटतं लेफ्ट जातो तो जंजिरा वगैरे किल्ला आहे ना, अं, त्या बाजूला जातो काहीतरी असा. तर हे बघा पुढे राईट आहे इथे. हा रोह्याला जातो इकडे राईट आणि हा सरळ मुरुड जंजिराला वगैरे जातो. हे बघा आता आपण रोह्याला पोचलोय आणि हे रोह्याचं ब्रिज आहे. आता आपण ही रोह्याची नदी क्रॉस करून पुढे मग आपण अं, नागोठण्याला जाणार आहे. हे इथे रेल्वे फाटक आहे रोह्याचा, कोकण रेल्वे आपल्या जाते इकडून. रोह्यामधून बाहेर पडून नागोठण्याला आता आपण गोवा हायवेला लागलोय. आणि ह्या बघा मुंबई गोवा हायवे. आता आपण मुंबईच्या दिशेने जातोय. बराचसा रस्ता थोडा चांगला आहे केलाय, मध्ये मध्ये ते राहिलेत बाकी पॅचेस, तिथे थोडासा खराब आहे, बाकी सर्व रस्ता चांगलाच आहे. आणि गाडी पण चालवायला जरा मजा येते, मस्त वाटतंय.